रायगडमधील अलिबाग तालुक्यातील नऊ गाव विस्तारित शेतकरी सामाजिक संस्था मौजे शहापूर यांच्यातर्फे सभा संपन्न झाली. या बैठकीत नव्यानं प्रस्थापित प्रकल्पांबाबत शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नव्याने येत असलेल्या प्रकल्पाला आमचा मुळीच विरोध नाही, विकासाच्या विरोधात आम्ही नाहीच, मात्र प्रकल्प निर्माणापूर्वी स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी आणि प्रकल्पग्रस्त यांच्या मागण्या ऐकून घेऊन त्या सकारात्मक दृष्टीने सोडवाव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी नवीन कार्यकारिणीची स्थापना देखील झाली. या कार्यकारिणीचे अध्यक्ष प्रवीण केशव धुमाळ, उपाध्यक्ष राजीव पाटील, खजिनदार चंद्रकांत धुमाळ, सचिव किशोर पाटील, सहसचिव करुणा धुमाळ, सल्लागार सुहास पाटील, दामोदर पाटील आदींसह अन्य मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
नवगाव संघर्ष समिती विस्तारित संस्था मौजे शहापूर यांची या ठिकाणी जी सभा संपन्न झाली, या सभेमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने आपल्याला त्यांचा कौल घेऊन पुढे जायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना माझी ग्वाही असेल की सर्व शेतकऱ्यांची जी मागणी असेल आणि जी इच्छा असेल त्याप्रमाणेच ही कमिटी काम करेल आणि त्यांचा जो हक्क आहे तो हक्क त्यांना आम्ही मिळवून देऊ, त्यासाठीच आम्ही कटिबद्ध असू असं या इथे मी आवर्जून सांगते.
गाव संघर्ष समिती विस्तारित आज नवनिर्वाचित कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे. आमच्या कमिटीचा दृष्टिकोन हा सकारात्मक आहे. आम्हाला प्रकल्प हवा आहे, परंतु शेतकऱ्यांच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आणि शेतकरी प्रकल्पग्रस्तांबरोबर तुम्ही बैठक घेऊन समजावून घेऊन त्या पूर्णपणे सोडवाव्यात अशी आमची विनम्र विनंती आहे.
आज ह्या शेतीच्या बाबतीत शासनाबरोबर लढायचं आहे आणि ते कशा पद्धतीत कायद्यानुसार जे आम्हाला तीन गोष्टी महत्त्वाच्या ज्या पाहिजे आहेत, मग भाव असेल, भूखंड असेल आणि नोकरीच्या संदर्भात असतील, हे सगळं आम्ही घेत असताना कागदोपत्री ऑन पेपर म्हणजे सचिव, अप्पर सचिव यांच्या सहीनिशी घेणार आहोत. कारण आजपर्यंत शासन सगळ्यांना फसवत आलेलं आहे. फक्त देखावे दाखवतो, नंतर मोर्चे काढावे लागतात आणि तिथे न्याय मागावा लागतो. तशी परिस्थिती न होता आम्हाला कायद्यानुसार सगळ्या गोष्टी, उद्या आम्ही शेतकरी कोर्टात गेलो तरी तो निर्णय आमच्या बाजून कसा लागेल ही प्रामाणिक भूमिका आमच्या शेतकऱ्यांची आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योगधंदे आले, परंतु स्थानिक बेरोजगारांना तिथे नोकऱ्या मिळाल्या नाही. म्हणून आम्ही त्याचा अभ्यास करून आज सर्व शेतकऱ्यांना शेवटल्या थरापर्यंत न्याय कसा मिळेल ही प्रामाणिक भूमिका आम्ही आज शेतकऱ्यांच्या वतीने आजच्या मीटिंगमध्ये घेतलेली आहे.